सलग 9 दिवस उपवास म्हटलं की रोज प्रश्नच पडतो आणि तो रोजचा साबुदाणा म्हटलं की अजिबातही नकोच असतो. तर मग रोज काय बनवायचा असा जर प्रश्न पडत असेल ना, तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. अजिबातही तेलकट होत नाही, शिवाय चवीला एकदम मस्त असे हे आलू पॅटीस जे आहेत ना बनवून तयार होतात. इतके खरपूस असे हे छान पॅटीस बनवून तयार होतात, बघू शकता तुम्ही. तर मग चला पटकन आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबचं बटन नक्की प्रेस करायला आहे. होम शेफ रेसिपीजला मी श्वेता तुम्हा सर्वांचे स्वागत करते. इथे मी घेतलेले आहेत 3 मीडियम साईजचे उकळलेले बटाटे. बटाटे जे आहेत इथे थंड करून घ्यायचे सगळ्यात पहिले आणि त्यानंतर किसून देखील. यानंतर आपण यामध्ये टाकूया बाकीचे जिन्नस. तर सगळ्यात पहिले इथे आपण घेऊया साबुदाण्याचं जवळपास 3 टेबलस्पून एवढं पीठ. तर साबुदाण्याचं पीठ घरी कसं बनवायचं याची रेसिपी मी जी आहे मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलीच आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकूया 1 चमचाभर एवढं भाजलेलं जिरं. मग इथे घेतलेलं आहे जवळपास मी 1.5 ते 2 टेबलस्पून एवढे चॉप्ड असे काही बदाम आणि काजू जे आहेत मी चॉप करून घेतले होते ते घेतलेले आहेत. 3 टेबलस्पून एवढं भाजलेला शेंगदाण्याचा कूट इथे मी घेतलेले आहे जाडसर असा. आणि त्यानंतर इथे मी घेते जवळपास 7 ते 8 अशा मिरच्या घेतलेल्या होत्या, 10 ते 12 अशी कढीपत्त्याची पानं, त्याचा असा जाडसर असा ठेचा असा कुटून घेतलेला आहे तो यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि अर्धा लिंबाचा रस. यानंतर इथे आपण टाकून घेऊया चवीपुरती एवढं उपवासाचं मीठ आणि अगदी चिमूटभर एवढी साखर. हे सगळे जिन्नस यामध्ये टाकून झाले की नीट याला अशी बाइंडिंग यावी याकरता म्हणून इथे मी टाकून घेते आहे राजगिऱ्याचं पीठ. सुरुवातीला 2 टेबलस्पून एवढंच मी इथे पीठ घालून घेतलेलं आहे. हळूहळू यामध्ये आपल्याला जे आहे पीठ ॲड करून घ्यायचं आहे. कितपत पीठ इथे मला लागलेलं आहे तुम्हाला मी सांगते आहे. नेहमी नेहमी उपवासाला काय बनवायचं जर प्रश्न पडत असेल ना, तर खरंच एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. मस्तपैकी असे छान असे गरमागरम आलू पॅटीस, त्यावरती छान असा गोड दही म्हणा किंवा जर हिरवी चटणी जर तुम्हाला चालत असेल तर ती, किंवा मग शेंगदाण्याच्या चटणीबरोबर याला ना तुम्ही सर्व करू शकता. आता इतपत यामध्ये पीठ आपल्याला ॲड करायचं आहे, म्हणजे की याचा छान असा ना गोळा असा बाइंड होईल इतपत असा. तर इथे मला ना जवळपास 6 ते 7 टेबलस्पून एवढं ना राजगिऱ्याचं असं पीठ इथे लागलेलं आहे. तसं तर जे हे मिश्रण आहे हाताला अजिबातही चिकटणार नाहीच, पण जर एखादी असं जर वाटलं की हाताला मिश्रण चिकटत आहे तर हाताला असं जरासा असा तेलाचा हात लावून घ्यायचा. बघा इतपत थिकनेसचा जो आहे आपल्याला हा आलू पॅटीस असा नीट असा बनवून घ्यायचा आहे. बरे निव्वळ असे आलू पॅटीस बनवले आणि हे तळायचे का, तर अजिबातही नाही. याकरता आपल्याला बनवायची आहे एक स्लरी, ज्याने की हे जे आलू पॅटीस आहेत वरनं छान असे मस्त असे कुरकुरीत होतील आहेत, शिवाय अजिबातही तेलकट असे न होणार नाही.
तर अशा पद्धतीने आता काही आलू पॅटीस मी असे बनवून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने काही आलू पॅटीस तुम्ही जर बनवून घेतले आणि आयते वेळेला स्लरीमध्ये डीप करून जरी फ्राय केलेत ना तरीसुद्धा चालेल आहे. एका बाउलमध्ये आता इथे घेतलेलं आहे राजगिरा पीठ, त्यामध्ये घेतलेलं आहे मी चवीपुरती एवढं मीठ. राजगिरा पीठ इथे मी जवळपास 6 टेबलस्पून एवढं घेतलेलं होतं. आता यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून आपण याची छान अशी थिक अशी स्लरी बनवून घेऊया. एकीकडे आता मी तेल असं तापायला ठेवलेलं आहे. तुम्हाला जर हवं तर तुम्ही डीप फ्राय न करता याला शॅलो फ्राय देखील करू शकता. बघा, अगदी ह्या प्रकारे आपल्याला स्लरी अशी बनवून घ्यायची आहे. तेल चेक करून घेऊया आपण आता झाले की नाही, म्हणून तेल नीट असं तापलेलं आहे. पुढे काय करायचं ना की एक एक असं पॅटीस घ्यायचं, ह्या स्लरीमध्ये असं डीप करायचं आणि त्यानंतर याला उचलताना ना फोर्कच्या साह्याने याच्यामधनं असं काढायचं आहे, म्हणजे जी एक्सेस यामधली जी स्लरी आहे ती यामध्ये जशी निघून जाईल आहे. बघा, अगदी अशा ह्या पद्धतीने, म्हणजे जास्तीची स्लरी यामध्येच पडून जाते. एक तळताना ही टीप लक्षात असू द्या की एकदम हाय फ्लेमवरती जी आलू पॅटीस जी आहेत अजिबातही तळायचे नाही आहे, नाही तर चटकन असे वरून असे काळपट असे होऊन जातील आहेत. आणि म्हणूनच याला तळताना मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे जे आलू पॅटीस जे आहेत ना तळून घ्यायचे आहेत. एकदा तेलात सोडल्यानंतर लगेच याला झारा लावायचं नाही, थोडासा असा रंग बदलत आला की त्यानंतरच झाऱ्याने जी आहे आपल्याला उलटपलट अशी करून घ्यायची आहे. याला छान असा सोनेरी रंग येईल तर आपण हे जे पॅटीस आहेत नीट असे तळून घेऊया. याआधी देखील मी उपवासाच्या बऱ्याचशा अशा रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेल्याच आहेत. तुम्ही जर त्या रेसिपी नसेल बघितला तर मी त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्सला देणारच आहे. बघा, अगदी हा रंग येईल तर आपल्याला हे जे पॅटीस जे आहेत नीट असे ना तळून घ्यायचे होते. आता मी जे पॅटीस आहेत आता एका टिश्यू पेपरवरती ते काढून घेते आहे. तर मग इथे आता बनवून तयार झालेले आहेत आपले मस्त खमंग असे उपवासाचे आलू पॅटीस. एकदा ही रेसिपी खरंच नक्की ट्राय करून बघा. याला सर्व करताना याला एक तर दह्याबरोबर किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर किंवा जर ग्रीन चटणी चालत असेल तर त्याबरोबर तुम्ही सर्व करू शकता. इतके छान असे वरून मस्त असे क्रिस्पी झाले आहेत ना, बघा, छान असे मस्त असे क्रिस्पी असे हे बनवून तयार होतात. शिवाय अजिबातही तेलकट होत नाही आणि आतलं याचं ना तुम्हाला एकदा टेक्स्चर देखील दाखवते बघा. तर मग रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर देखील नक्की करायला आहेत. आणि हां, जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करायला आहे. पुन्हा भेटूया.